मला फक्त एवढं सांगावंसं वाटतं की हे जमिनीचा कस आणि जमिनीचा जो भुसभुशीतपणा म्हणा किंवा आल्याला आवश्यक लागणारी जमीन आहे, तर त्या जमिनीसाठी आपल्याला दोन गोष्टीचा वापर करणं फार महत्त्वाचं आहे. एक म्हणजे सेंद्रिय खताचा वापर, आणि सेंद्रिय खत सगळीकडे मिळत नाही, तर आपल्याकडे उपलब्ध असलेलं सेंद्रिय ख जे काय पालापाचोळा आहे किंवा जे काय आपल्या शेतातलं धसकट आहे ते शेतातच कुजवणे ह्याच्या प्रक्रिया, ह्या दोन बाबी महत्त्वाच्या. आणि त्याचबरोबर जमिनीमधला जो काही काय म्हणतो आपण त्याला मायक्रोफ्लोरा, म्हणजे आपण काय म्हणतो त्याला, जे बॅक्टेरिया आहेत, फंगस आहेत, सूक्ष्मजीव आहेत, सूक्ष्मजीव वाढणं ही सगळ्यात महत्त्वाची गरज आहे. जोपर्यंत आपल्या जमिनीत सूक्ष्मजीवांचा वावर जास्त होत नाही तोपर्यंत आपल्या जमिनीला कस निर्माण होत नाही. मुळात जमिनीमध्ये अन्न असतंच, जे वनस्पतीला जे काय लागतंय, नत्र असू दे, स्फुरद असू दे, किंवा काय म्हणतो आपण त्याला पालाश असू दे, किंवा इतर सूक्ष्मद्रव्य असू दे, ते जमिनीमध्ये असतातच. पण ते जे जमिनीत असणारे जे आपले अन्न घटक आहेत ते अन्न घटक वनस्पतीला शोषून घेण्याच्या फॉर्ममध्ये म्हणू किंवा आपण ते शोषून घेण्याच्या प्रकारात ते उपलब्ध होणं गरजेचं आहे. मग ते ते उपलब्ध करून देण्याचं काम मुख्यतः कोण करतंय, तर ते आपले जीवाणू करतात. आपले जीवाणू जमिनीतले संपले तर तुम्ही कितीही टाका ते ज पिकाला उपलब्ध होणार नाही. ह्याच्यामध्ये म्हणजे आता बाकीचं पुढचं तंत्रज्ञान आहे ते डॉक्टर साहेब सांगतीलच, परंतु प्रामुख्यानं सांगायचं म्हणलं तर हे सूक्ष्मजीवाचा आपण म्हणजे आपले काय एन पी के बॅक्टेरिया असतील किंवा बाकीचे जे काय म्हणतो त्याला ज्या आपण आझोटोबॅक्टर तुम्हाला माहीत असेल, आझोस्पिरिलम माहीत असेल, हे जमिनीत जर वाढवण्याचा जर आपल्याला जर प्रयत्न केला आपण तर आपल्याला वरनं जे खतं घालावी लागणार ते कमी प्रमाणात घालावे लागतील. आणखीन त्याच्या अनुषंगानं सांगायचं झालं तर एक माती परीक्षण, आता आलं पीक एवढं उत्पन्न देतंय तर तीन चारशे रुपये खर्च करायला कोणाची अडचण नसावी, तर एक माती परीक्षण कंपल्सरी करून घ्या. तुम्ही सरकारी, आमच्या सरकारी लॅबमधनं करून घ्या, एक सरकार मान्य आपल्या ज्या दहा पंधरा लॅब आहेत त्या लॅबमध्ये करून घ्या, किंवा कारखान्याची लॅब असेल त्या कारखान्याच्या लॅब कुठूनही का असेना पण तुम्ही माती परीक्षण करून घ्या. ते माती परीक्षण केल्याशिवाय म्हणजे आता तुम्ही दवाखान्यात बऱ्यापैकी जणांनी गेले असतीलच, तर तुमचं काय म्हणतो आपण त्याला, तुमचं ब्लड सॅम्पल असेल, युरिन सॅम्पल असेल, किंवा कुठलीही काय म्हणतो आपण त्याला कुठलाही आजार असू दे, त्याची काही ना काही तर टेस्ट घेतल्याशिवाय तुम्हाला ट्रीटमेंट किंवा प्रिस्क्रिप्शन दिलं जात नाही.
आता आपल्या इथं पण म्हणजे दोन पद्धती आहेत, म्हणजे एक जमीन तपासायची एक पद्धत आहे आणि दुसरी जमिनीतनं आलेलं पीक आहे ते पीक तपासायची पद्धत आहे, म्हणजे त्याला आपण पानदेठ परीक्षण म्हणतो. तर ते पानदेठ परीक्षणाच्या बाबत जरा थोडासा आपण पण विचार करायला पाहिजे, कारण आता हे काय म्हणतो त्याला म्हणजे जिल्ह्यातलं प्रेशियस क्रॉप झाले आले तसं बघायला गेलं तर, म्हणजे किलोला डाळिंबाला एक साधारण शंभर दोनशे तीनशे रुपयेपर्यंत दर मिळा, शंभर दीडशे पर्यंत रेट मिळालाय. त्याच्यानंतर मला वाटतं आल्या इतकं दर कुठल्या पिकाला किलोला मिळालाय का? म्हणजे पूर्ण जिल्ह्याचा आपण एकंदर विचार करू, आंबा घ्या किंवा चिकू घ्या, पेरू घ्या, सीताफळ असेल, इवन हळद घ्या, ओल्या हळदीला दीडशे रुपये दोनशे रुपये रेट आलाय का?
नाही.
वाळ्या वाळ्या हळदीला तरी आलाय का?
नाही.
यावर्षी जरा थोडासा चांगला गेला समजा,
सोनं एकवीस हजार रुपये होतं त्यावेळेला एकदा फक्त हळद एकवीस हजार एकवीस हजारच हायेस्ट.
गेली पूर्वी, बरोबर.
हे पूर्वी.
मग तसं बघायला गेलं तर आलं पीक म्हणजे सगळ्यात व्हॅल्युएबल क्रॉप आहे, मग त्यासाठी आपण पानदेठचं परीक्षण का करू नये? ते गर हे गरजेचं कशासाठी आहे की ज्यावेळी काय म्हणतो आपण त्याला, आता दर आहे, दर कमी आला तर आपल्याला दर कमी आला म्हणून ते सोडून देऊन चालणार आहे का? तर उत्पादनाचा जो खर्च आहे तो खर्च कमी करून उत्पादन आहे तेवढंच किंवा जास्त करायला पाहिजे. आणि त्यासाठी ह्या गोष्टी बघितल्या तुम्ही, पानदेठ तपासलं किंवा पानदेठ तपासायला किती सहाशे ते आठशे रुपये खर्च येतो, फार झालं तर हजार बाराशे रुपये, कोण एखादी चांगली लॅब असेल तर हजार बाराशे रुपये घेईल. आणि काय म्हणतो आपण त्याला माती परीक्षण करायला एक पस्तीस रुपयापासून तीनशे रुपयापर्यंत खर्च येतो. आणि ते आपल्याला काय दररोज थोडंच करायचं आहे, वर्षातून एकदा वर्षातून एकदा जरी केलं तर ह्याचा सगळ्यात मोठा बेनिफिट एवढाच आहे की तुमचा जो ह्याच्यावर जो खर्च होणार आहे, कशावर, जे तुम्ही रासायनिक खतं टाकणार आहे त्या खतावरचा खर्च कमी आहे. म्हणजे तुमचे वॉटर सोल्युबल असतील किंवा तुमचे काही मायक्रोन्युट्रियंट्स असतील, मग त्यावरचा खर्च कमी येणार. मग खर्च कमी करण्याच्या दृष्टिकोनातून हा थोडा खर्च करणं गरजेचं आहे. आता ह्यातून पुढची बाब सांगायची म्हणलं तर जमिनीचं आरोग्य जेवढं चांगलं राहील तेवढं पीक चांगलं येणार आहे. आणि त्यानंतर पुढचे जे बाबी आहेत त्याच्यामध्ये पेस्ट कंट्रोल आहे किंवा काय म्हणतो आपण त्याला जास्त कालावधीसाठी जमिनीत राहणारं पीक आहे, दर पडला तर आपल्याला किती दिवसापर्यंत टिकवता येईल, म्हणजे जमिनीतच किती दिवसापर्यंत दर वाढेपर्यंत तिथं टिकवता येईल, त्या दृष्टीनं आपले डॉक्टर साहेब आणखीन मार्गदर्शन करतील. त्याच्यानंतर पुढची बाब मला सांगायची आहे की हाय रेटला मग आपला काही इश्यू नाही, परंतु ज्यावेळी दर कमी येतो त्यावेळी आपल्याला काहीतरी प्रक्रिया उद्योग चालू झाला पाहिजे आल्याच्या संदर्भात. म्हणजे आल्याच्या संदर्भात जे प्रक्रिया उद्योग आहे त्या प्रक्रिया उद्योग म्हणजे आपल्याला हीच परिस्थिती कायम राहील असं म्हणून चालणार नाही. ही परिस्थिती आणि ही परिस्थिती काय कायम राहणार नाही.
चढ उतार हा शंभर टक्के असणारच. आता माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती की चढ उतार कशा प्रकारे होतो आणि त्या चढ उताराच्या कालावधीत आपली मानसिकता काय होते. तर ह्या चढ उताराच्या कालावधीमध्ये जे काय आपलं अतिरिक्त उत्पादन झालंय त्या उत्पादनापासून काय म्हणतो आपण त्याला जास्तीचं काय म्हणतो जास्तीचं मूल्यवर्धन करून आपल्याला तेवढाच फायदा कसा मेंटेन करता येईल. ह्यात मला वाटतं आपल्या इथं आल्यापासून सुंठ करण्याचा उद्योग आपल्या इथं उद्योग आपल्या इथं उभा राहत नाही, म्हणजे आपण करत नाही. म्हणजे असं कुठलं मला ऐकायला पण मिळालेलं नाही, बघितलं तर नाहीच मी, पण ऐकायलाही नाही मिळालं की आल्यापासून आपण सुंठ तयार करतोय, सुंठ का तयार करत नाही. मग त्यासाठी जरा थोडासा आपल्या इथं आल्यापासून सुंठ तयार करण्यासाठी जे प्रक्रिया उद्योग तुम्ही जर उभा करणार असाल तर त्याच्यामध्ये आज शासन आपल्याला पस्तीस टक्के अनुदानावर प्रोजेक्ट उभा करायला अनुदान देतं. पस्तीस टक्के म्हणजे समजा दहा लाखाचा तुम्ही जर प्रोजेक्ट तुम्ही उभा केला तर त्यात साडेतीन चार लाख रुपये आपल्याला शासनाकडून अनुदान मिळते. आणि तुम्ही काही दहा लाखाचाच करावा किंवा तीस लाखाचा करावा असा विषय नाही, तुमच्या कॅपॅसिटीनुसार जो काय तयार करता येईल तो करा. आणि हे जरा थोडंसं आपण प्राधान्य देतोय, म्हणजे आत्मा असेल किंवा आमच्या पी एफ एम ई सारखी स्कीम असेल तर या माध्यमातून आपण गट तयार करण्यासाठी एक प्रोत्साहन देतोय, वेगवेगळे गट तयार करतोय. म्हणजे आल्याचा एखादा गट का तयार होऊ शकतो, असतीलही मला वाटतं इथलं गट, परंतु हे गट प्रायोरिटीने केले तर एखादा तुम्हाला एखादा उद्योग सुरू करायचा म्हणला तर तो सुरू करता येईल. त्याचबरोबर दुसरी बाब आहे आलेपाक आहे, आल्याचा ज्यूस आहे आणि वेगवेगळे काय म्हणतो त्याला, आणि ह्या दृष्टिकोनातून हा दर जर कुठंतरी आपल्याला काय म्हणतो आपण काय म्हणतो त्याला दर स्टॅबिलाइज करायचा असेल तर काही लोकांनी एक्सपोर्टसाठी वळायला पाहिजे. कारण आपल्या इथून एक्सपोर्ट होतो हे तुम्हाला माहीत असेलच. तुमच्या इथनं जे काही आलं घेतलं जातं ते डायरेक्ट दुबई किंवा युरोप किंवा अमेरिकेला जातं हे आपल्याला माहिती आहे का? तर ह्यातली अशी परिस्थिती आहे की ह्यातले बरेच व्यापारी आहेत ते तुमच्याकडून घेऊन जातात, त्यांचं वॉशिंग म्हणा, त्याचं ड्राईंग करतात आणि ते ॲज it is packing व्यवस्थित करून ते एक्सपोर्ट करतात. आणि त्यावेळी तुम्ही जेवढे कमवता, समजा एक दोन कोटी रुपये तुम्ही कमवता तर ते दहा कोटी कमवतात त्याच मालावर. म्हणजे ही फॅक्ट आहे आणि ह्या ही फॅक्ट आपल्याला नाकारून चालणार नाही, हे आपल्याला बघायला लागेल. आणि हा आपल्या भागातला किंवा जवळपास रहिमतपूर आहे किंवा रहिमतपूर आहे ह्या भागातला म्हणा, हा एक्सपोर्टला हिथला आलं एक्सपोर्टला जातं, मॅक्सिमम क्वांटिटीमधलं हिथलं एक्सपोर्टला जातं. ही पण गोष्ट जरा कुठंतरी आपल्यातले एखादा तरुण शेतकरी असेल किंवा तरुण वर्ग असेल तर त्यांनी कुठंतरी ह्याच्याबाबतची माहिती घेऊन आपल्या लोकांचं जर कल्याण केलं, त्याचा जो करणार आहे त्याचा तर फायदा निश्चित होईलच. आणि आजकाल अशी एक्सपोर्टच्या बाबत म्हणजे परिस्थिती आहे की साधा एक कंटेनर अर्धा कंटेनरही आपण पाठवू शकतो, आपल्याला ह्यूज मोठी क्वांटिटी पाहिजे असाही विषय राहिलेला नाही आज.
म्हणजे तेवढ्या ज्या पोचवायच्या ज्या सुविधा आहेत त्या सुविधा निर्माण झालेल्या आहेत. ह्या दोन तीन बाबी आहेत. आता ह्या दोन तीन बाबीसाठी ह्या दोन्ही बाबी आहेत. एक म्हणजे प्रोडक्शन करणे आणि त्याचा विक्री करणे, ह्या दोन बाबी आहेत. आपण फक्त एकच कॉन्सन्ट्रेशन केले की कधी व्यापारी येतोय आणि त्याला रेट सांगतोय, व्यापाऱ्याकडून आपला माल दिला जातो. ह्यात स्वतःहून विक्री करण्याचा जरा थोडासा आपल्याला विचार करावा लागेल, तर पडत्या काळात जो चढ उतार म्हणतोय तो कुठंतरी आपल्याला स्टॅबिलाइज करता येईल आणि हे तीन हजार हेक्टर आहे ते पुन्हा पाचशेवर येणार नाही. म्हणजे असं बऱ्याचदा होतं की दर कमी आला की क्षेत्र कमी होतं आणि बऱ्याचदा दर वाढला वाढला की मग क्षेत्र वाढतं आणि क्षेत्र वाढलं की पुन्हा दर कमी होतो. हा, तर ह्या ह्याचा जरा विचार करायचा म्हणला तर कुठंतरी शॉक ऑब्झर्वर पाहिजे, त्यासाठी प्रोसेसिंग ही महत्त्वाची बाब आहे. आज इथं अत्यंत चांगल्या रीतीने कार्यक्रम अरेंज केला, सर्व शेतकरी उपस्थित आहेत. इथून पुढे आता कंटिन्यू कार्यक्रम चालू राहीलच. यासाठी मी तालुका कृषी अधिकारी, आत्मा टीम, उपविभागीय कृषी अधिकारी, जिल्हा परिषदेचा आपल्या पंचायत समितीचा कृषी विभाग ह्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि मला इथं दोन मिनटं बोलवलं, सन्मान केला आणि बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. Thank you.